हॅलो, नमस्कार. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या मराठी वर्षातल्या अनन्यसाधारण असं महत्त्व असणारा पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे. देवशयनी आषाढी एकादशीला ब्रह्मांडाचा पालककर्ता श्री विष्णू असे म्हणतात, ते योग निद्रेत जातात आणि त्यामुळे चातुर्मासात काळात ब्रह्मांडाचे जे पालतत्व आहे ते शिवशंकरांकडे आलेले असते. म्हणून श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहून पूजा केली जाते.
तर माझी पूजा चालली होती इथे.
असं श्रावण महिन्यात महत्त्व आहे पूजेसाठी.
अगोदर म्हणजे पूर्ण देवांची पूजा करून घेतली.
तर मी येथे
गणपती बाप्पाची पण पूजा केली आणि पंचामृतने. आणि इथे महादेवाच्या पिंडीची पण पूजा केली मी. तर इथे पिंडीची पण पूजा झाली आणि त्यानंतर मी जे तुळशीजवळ पिंड ठेवते पाषाणाची, जी पाषाणाची पिंड ठेवते त्या पिंडीवर मी येथे म्हणजे पूजा करणार आहे, बेल अर्पण करणार आहे. तर व्हिडिओ थोडा स्पीडनं घेतला कारण की म्हणजे जास्त मोठा होईल त्यामुळे. तर मी इथे म्हणजे पूजा केली होती अगोदर गणपती बाप्पाची पंचामृतने, तर सर्व देवांसह म्हणजे सोबत, आणि आणखी एकदा पूजा करून घेतली आणि पंचामृतने म्हणजे आंघोळ घालून घेतली आणि हळद कुंकू लावून अक्षदा वाहून पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मी ही पिंड आहे माझ्या तुळशीजवळची ती घेतली आहे आणि त्याचे पंचामृतने म्हणजे पंचामृतने त्या आंघोळ घातलेली आहे. तर येथे पंचामृतमध्ये दूध आहे, मध आहे, साखर, तूप आणि साखर, तूप असे पंचामृत तयार केलं होतं मी, थोडं गोमूत्र त्यामध्ये.
तर पंचामृतने आंघोळ घालून घेतल्यानंतर मी ते स्वच्छ कपड्याने पुसून घेतली पिंड आणि अक्षदा ठेवल्या खाली, त्यावर हळदी अक्षदा ठेवल्या आणि त्यावरती पिंड ठेवून घेतली. आणि जिथे म्हणजे गणपती आणि माता पार्वती विराजमान आहे त्यावर तिथे हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि नंतर भस्म लावलेला आहे, भस्म लावून घेतलेला आहे आणि अक्षदा वाहून घेतल्या. आणि त्यानंतर मी ते 108 बेल आणलेला होता, तो व्हायचा आहे मला. तर ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून मी तो सर्व बेल इथे वाहून घेतला आहे. तर बेल वाहताना असं म्हणजे पान असं उलटं करून घ्यायचं आणि नंतर व्हायचा. आणि देठ म्हणजे असं समोर देठ नाही करायचं, मागच्या साईडनं देठ करायचं आहे आणि बेल सर्व वाहून घ्यायचा आहे. तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा माझा मंत्र सुरू होता आणि बेल वाहणं सुरू होता इथे. आणि एक पान घेऊन, एक बेलाचं पान घेऊन मी हा जो तांब्याचा लोटा आहे त्यामध्ये मी बुडवत होते आणि महादेवाच्या पिंडीवर वाहत होते. तर अगोदर म्हणजे दिवा लावून घेतला, पूजा केली देवांची आणि नंतर माझी ही पूजा चालली होती आणि अगरबत्ती लावून घेतली होती मी. तर 108 बेल व्हायला भरपूरच टाईम लागतो, तर मी स्पीडनं केला थोडा व्हिडिओ. खूप प्रसन्न वाटते पूजा केली तर. श्रावण सोमवारची पूजा लवकरच म्हणजे सकाळीच लवकर आवरून सर्व कामे आटपून घ्यावी लागतात आणि म्हणजे पूजा करण्यासाठी भरपूर वेळ लागतो. तर इथे माझे बेल वाहून झाला होता आणि श्रेयाला 5 पाने वाया लावले, म्हणजे वाया लावले मी. तर बेल शिल्लक होता, त्यामुळे म्हणजे तिला पण व्हायचा होता, तिला आवडतं असं पूजा करायला. माझं बघते कसं करते तर, आणि त्यानुसार तिला म्हणजे असं आवडतं बेल व्हायला. मला पण म्हणजे व्हायचं आहे मम्मी असं म्हणू लागली ती, मग तिला पण 5 पानं दिले मी. आणि ते धोत्र्याचं फुल होतं तर ते व्हायलं. बेल वाहिल्यानंतर इथे गुलाल, भस्म आणि अष्टगंध सर्व इथे वाहून त्यावरती फूल वाहिलं. आणि इथे वस्त्र केलं होतं मी 11 मण्यांचं, ते सुद्धा इथे वाहून दिलं.
तर श्रेया व्हिडिओमध्ये बघत होती कॅमेऱ्याकडे की मम्मीचं कधी आटपतं आणि मला कधी देते पूजा करायला. तर मी तिच्यासाठी बेल काढत होते ताटामध्ये. आणि लेकरांना चांगलं असतं असं पूजा करू द्यायला. लेकराला सवय लागते, नंतर बी असं पूजा करण्याची आवड लागते. तर तिच्यासाठी मी चांगले असे 5 पानं काढत होते. तर तिला सांगत होते मी लोट्यामध्ये पाण्यामध्ये तांब्याच्या लोटामध्ये असं बेलाचं पान बुडवायचं आणि व्हायचं आहे. तर मी ते टाळ्या वाजवल्या होत्या की आपल्या देवाला सांगायचं असतं की टाळ्या वाजवून की आपली म्हणजे माझी पूजा पूर्ण झाली आहे, ती स्वीकार करून घ्या, माझं काही चुकलं असेल तर माफ करा. तर इथे माझी झाली आणि नंतर घंटी वाजवली आणि मी उठले. तर इथे श्रेयाला बसवलं आणि ती बेल वाहत होते, असं म्हणजे जसं सांगितलं तसंच वाहत होते. तर खूप आवड आहे तिला पूजा करायची. तर ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून ती बेल वाहत होते. आणि हाताला हात लावायचा सांगितलं होता मी, तर तसं करू लागले ती. आणि नमस्कार करून इथे गुलाल अर्पण गुलाल टाकत होते. तर श्रावण महिन्यातील सोमवारी त्यांना सुट्ट्या असतात, त्यामुळे ती घरीच होती. तर इथे पूजा झाली पूर्ण, बेल वाहून झाला. तर इथे बेल वाहून झाला आणि श्रेयाचं पण तिनं पण व्हायला. त्यानंतर मला पोथी वाचायची होती. शिवलीला अमृतचा अध्याय 11वा अध्याय वाचायचा होता मला. तर तर फुलवात लावली होती मी म्हणजे पूजेजवळ, तर ती विझली होती, म्हणजे 2 लावल्या होत्या तर विझल्या होत्या. तर आणखी मी येथे लावली फुलवात आणि पोथी वाचण्यासाठी घेतली.
तर म्हणजे सर्व आपल्याकडून म्हणजे भरपूर मोठा आहे ती पोथी. तर त्यामधला 11वा अध्याय जरी वाचला तरी चालतो. तरी तुम्ही म्हणजे आरती करून घेतली, देवाला दाखवून घेतली आरती आणि त्यानंतर पोथी वाचायला घेतली.
अध्याय 11वा. भद्रसेन महानंदा सुधर्मा तारक यांचे आरव्यान. श्री गणेशाय नमः. नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीलामृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत. सूत म्हणतात, रुद्राक्ष भस्मधारण करणाऱ्यांचे पुण्य अपार असते. 1000 रुद्राक्ष धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो. त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो. दोन दंडात 16-16 शिखेमध्ये एक अशी रुद्राक्ष बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते. मनगटात 12-12, गळ्यात 108 8 रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी. याप्रमाणे 5, 6, 8 चौथ्या मुखांचे रुद्राक्षावर शिवमंत्रांचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात. रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो या संबंधीची कथा ऐका. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता. त्याचा प्रधान ज्ञानी, नीतिवान, प्रजाहित दक्ष होता. प्रजा राजाची स्तुती करीत होती. सुंदर पतिव्रता पत्नी, विद्वान व गुणी मुलगा, कृपाळू, सर्वज्ञ गुरु, हुशार, आज्ञाकारी, गुरुभक्त शिष्य, विद्वान वक्ता, मननशील श्रोता, आरोग्यसंपन्न, दानशूर दाता हे सर्व पूर्वजन्मातील पुण्याईने प्राप्त होतात. पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठान व्रते केली. तेव्हा त्या दोघांना एक एक पुत्र झाला. राजाचा मुलगा सुधर्म, प्रधानाचा मुलगा तारक. दोघेही जन्मापासून शिवभक्त होते. सतत शिवाचे ध्यान करीत. माता पिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वस्त्रे घालून त्यांना सजवीत, कौतुकाने निहाळीत. परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते. ते अंगावरील दागिने, मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणांना देऊन टाकीत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षमाळा घालीत. शिवपूजा, शिवांचे ध्यान, शिवकीर्तन, भजन, शिवनामाचा जप यामध्ये रमून जात. हेच काम त्यांना प्रिय वाटे. एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले. वशिष्ठांचे नातू पराशर ऋषी, त्यांचा पुत्र व्यास महर्षी, त्यांचा पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी ज्ञानी परंपरा होती. शरू.
पराशर ऋषींनी पूर्वी राक्षससत्र केले होते. भद्रसेन राजांचे पराशर ऋषी कुलगुरू होते. ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले. ए शरू, ये बाळा, हे कर ना एकदा. तुला काय सांगितलं बाळाने?
तर इथे माझी पोथी वाचून झाली होती आणि त्यानंतर आरती घ्यायची होती. तर मी शिवामूठ तांदूळ वाहिले होते, पण तो व्हिडिओ माझ्याकडून क्लिप माझ्याकडून स्किप झाली.
विक्राळ ब्राह्मण अभिषेकांचा काळा त्रिनेत्र लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथोनी जळ निर्मळ वाहे जय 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 देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ कर्पूरगौरा जय देव.
तर असो, इथे आरतीला सुरुवात.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सिंहांच्या माळा विभूतीचे उधळण शस्त्रांचा झळा ऐसा शंकर शोभे उमा विलळा. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूरगौरा. देवी दैती सागर मंथन ते केले त्या माझी अच्युत कृपा स्वरूपाने प्राशन केले नीलकंठ नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू पुस्तक गौरा जय देव. व्याघ्रा मुरळधरा सुंदर मृणाली पंचानन मनमोहन मुग्ध सुखकारी शक्तिवतीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू पुस्तक गौरा जय देव.
मम्मा, तू सकाळी.